नमस्कार मित्रांनो तुम्ही आज वडोद बाजारामध्ये आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही बाजार दाखवून द्या. आणि शेटला तर ओळखत असेल शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. ते शेट किती किती जाते?
बाय सहा सहा जाते.
दोन्ही पण सहा सहा जाते.
हा दोन्ही सहा सहा.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी वाखरला चालली.
गाडीला आणि वाकराला चालू आहे.
हा.
कोणती जातची शेती?
हे नागोर जाते.
नागोर जातीची पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची सांगायची फक्त एक्क्याऐंशी हजार.
सांगायची एक्क्याऐंशी हजार आहे. आपल्या
यावर आल्यावर कमी जात होते.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर पंचेचाळीस शहाऐंशी सत्तावीस बावीस.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी आहे. धन्यवाद. मित्रांनो तर शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
अय.
हा
दोन्ही पण करतात करत कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वकराला आणले. कोणती जातची?
हे आपलं माळवामध्ये
माळवामधून पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. काय किंमत येईल?
पंच्याहत्तर आहे सौद्यामध्ये बसल्यावर कमी जास्त होईल.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. आपल्या सौदेबाजी बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
Nine three zero seven three one seven three six one.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी आहे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो तर शेट आपल्याला या दोन्ही बैलांबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
हा करता ते हा सहा जाते हा इकडे आत्ता घेतला हा इकरीला आणलेला होता.
हो का?
हो.
तर कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा सऱ्या कामाला चालू आहे गाडी वापरली हा टांग्याला पण चालतो शहरीवर रेसला सुद्धा चालन बैला.
हो का? रे रेसला सुद्धा चालतो.
हा तिची गॅरंटी आपली.
तर कोणती कोणती जातची? दोन्ही वेगळी वेगळी.
हे हो माळवी आहे हा शहरी जातीचा आहे.
एक माडवी आहे, एक शेरे आहे.
हा.
आणि काय किंमत ठेवली दोन्हींची?
हा, याला एक साठ हजार रुपये सांगता याला तीस हजार रुपये दाम करता याची.
याची तीस आहे एकशे एकशे एकसठ आहे. व्यवहारमध्ये आपल्या व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
हा याच्यात कमी जादा होऊन जाते. हा तीसचा बैल याच्यात कमी होऊन जाईल.
त्याच्यात पण कमी जास्त होणार आहे.
हो.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर घेऊन घ्या अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी त्र्याण्णव.
तर मागून दाखवून द्या जोडी.
चालेल चालेल.
नमस्कार मित्रांनो शेटला तर ओळखत असाल शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी नेहमी चांगले वेळ असतात.
राजूरला भेट
माय जो घेतली
बाजारला पण येतात शेट नेहमी. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते दोन्ही पण?
कर्जात करू भाऊ हा.
दोन्ही करतात कराले. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पूर्ण कामाची गॅरंटी
सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जाती शेटी?
ओरिजिनल मावा
ओरिजिनल माळवा पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
याच सांगायला एक पाच आहे
सांगायला एक पाच आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
नव्वदला देऊन टाकू
नव्वदला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर
पूर्ण गॅरंटी एक रुपया द्यायचा नाही गॅरंटी घेतल्याशिवाय
गॅरंटी घेतल्याशिवाय एक रुपया द्यायचा नाही. नेहमी वडोद बाजार आणि राजूर बाजारला येतात शेट. मोठं कारभार आहे शेटचं.
चार दिवसांनी पैसे द्यायचे
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. हो.
पत्ता पा राहणार पालोद तालुका सिल्लोड जिल्हा संभाजीनगर मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ ब्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी.
मित्रांनो क्षेत्रात ओळखत असाल शेट नेहमी वडोद बाजारला आणि राजूर बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत.
पैसे किती आणले?
तर शेट किती किती राहते?
करतात आहे
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखरावर चालू आहे.
गाडीला आणि वकराला चालू आहे. आणि कोणत्या जातची शेट?
ते नागोरी जात.
नागोर जातचे पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये खूप अशी चांगली जोडी आहे. काय किंमत ठेवली यांची?
एक पाच सांगू
एक पाच सांगायची. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
हा होऊन जाईल
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
शेख युसुफ शेख बाबू शहाण्णव पैसा अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याण्णव.
हम्म. मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी आहे. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
सहा सात आठ
दोन्ही पण चार चार जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
वखराला गाडीला
गाडीला आणि वकराला चालू आहे. कोणत्या जास्तीचे?
नागुरी
नागुरी पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
पंच्याण्णव
पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
होऊन जाईल
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
एकोणऐंशी बहात्तर सव्वीस चौऱ्याऐंशी
हां हां चोपन्न. मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे. तर मित्रांनो शेटात ओळखत असाल शेट आपले पिरवाड्याचे प- आडगावचे शेटे मोठे शेटे खूप अशी नेहमी बैल उपलब्ध असतात. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
हे एक कडदाते दोन्ही हो दोन्ही अं, वखर गाडी अं, कोळप हो हो सगळ्या कामाला चालू आहे.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? वखर गाडीला चालू आहे. सगळ्या कामाला चालू आहे. काय किंमत ठेवली शेट यांची?
पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
करून घेऊ ना.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर कोणतं जास्त शेटे?
हे माळवी
माडवी पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या. सांगा.
दिगंबर तुपे आडगाव खुर्द तालुका फुलंब्री जिल्हा संभाजीनगर मोबाईल नंबर घ्या seven eight eight seven eight zero five eight eight zero.
हम्म. मागून दाखवून द्या खूप अशी चांगली जोडी आहे. मित्रांनो, शेटला ओळखत असाल आकाश शेटे आपले पिरवाड्याचे मोठे शेटे शेटची दावण दाखवून द्या. शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती दात?
चार चार जाते
चार चार दात आहे दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामाला चालू आहे
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जास्ती शेती?
नागूर.
नागोरे पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
सांगायला एक पस्तीस.
सांगायला एक पस्तीस आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
एक वीसला देऊन टाकू.
एक वीसला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव पिरवाडा मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी सव्वीस त्र्याण्णव वीस.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी.
बापरे. चिंगाम आहे.
मित्रांनो शेटपाशी एक सिंगल बैल उपलब्ध होता. ते याच्याबद्दल शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
हे दाती आला
करदात होईल. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडी बघ का.
गाडीला आणि वकराला चालू आहे. जर.
तुमच्यापाशी जोड नसेल तर जोड लावू शकतो. कोणतं जास्त आहे?
हा जात नागुरी
कोणतं जास्त आहे? नागोरी पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली याची?
ते सांगायचे पासष्ट पंचावन्न देऊन टाकू.
सांगायची पासष्ट ते पंचावन्न हजारला भेटणार आहे. तसे तुमच्या नंबर आणि पत्ता सांगून द्या.
राहणार गारखेडा तालुका भोकरदन जिल्हा जालना मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर बेचाळीस पंधरा सव्वीस.
हां. मागून दाखवून द्या. खूपच चांगले बैल आहे.